नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपल्या ॲग्रिको ओंकार भूमकर. तर मित्रांनो, या ठिकाणी फ्लावरला काढणी चालू झालेली आहे. त्याचबरोबर पडणारा रिमझिम पाऊस, त्याच्यामुळे फ्लावर पिकावर काळी टीक येऊ लागली आहे. त्याचबरोबर गड्डाही या ठिकाणी असा गुलाबी प्रमाणात दिसू लागला आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी उपाययोजना म्हणून आपण पंपाला 30 ग्रॅम कोनिकाचा प्लेन्स फवारणी घ्यायची. त्याच्यानंतर आळीचा प्रादुर्भाव जर असेल तर त्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी त्या ठिकाणी आपण एखाद्या कीटकनाशकची आणि एखाद्या टॉनिकची त्या ठिकाणी फवारणी घ्यायची. ह्या दिवसात प्लॉटवर ट्रेस येण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे आर्थोसिलिसिक ॲसिड असणारा घटक 40 mlनी, त्याच्याबरोबर कुठल्या प्रकारचं इमामेक्टिन असेल किंवा इंडोजाकार्ब असेल किंवा क्लोरोसायपर असेल, त्याची त्या ठिकाणी आपण फवारणी घ्यायची. फवारणी घेत असताना इमामेक्टिन बेन्झोएट पंपाला 10 ग्रॅम, त्याच्याबरोबर क्लोरोसायपर पंपाला 30 ml याची फवारणी घ्यायची आणि त्याच्याबरोबर अर्थोसिलिसिक असणारे घटक पंपाला 40 ml या पद्धतीची असे फवारणी घ्यायची. तर मित्रांनो, आणि या प्लॉटवर जर कॅल्शियम बोरॉनची कमतरता असेल तर या गड्ड्यावर असा गुलाबी कलरचा गड्डाही दिसू लागतो. तर त्या ठिकाणी आपण चिलेटेड कॅल्शियम आणि चिलेटेडची बोरॉनची या ठिकाणी आपण फवारणी घ्यायची. तर आपल्याला माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.